माणूस अमर होणार, मेल्यानंतरही जिवंत राहणार. विज्ञानाचा चमत्कार, अमरत्वाचं वरदान. माणूस आता अमर होणार, आश्चर्य वाटून घेऊ नका. हे विधान आम्ही असंच करत नाहीयेत, तर याला विज्ञानाचा आधार आहे. येत्या 25 वर्षांनी तुम्ही या जगात नसाल तरीही तुम्ही अमर होऊ शकता. आम्ही जे सांगतोय ते ऐकून तुमचा गोंधळ उडाला असेल, तेव्हा चला तोच क्लिअर करूयात. माणसाच्या मनात नेहमीच मृत्यूची भीती असते आणि अमरत्वाची आस असते. पौराणिक युगात योगी तपश्चर्या करून देवाकडे अमरत्वाचं वरदान मागायचे, मात्र विज्ञान युगात तुम्हाला सहज अमरत्व मिळू शकतं. भविष्यवेत्ता आणि शास्त्रज्ञ डॉक्टर इयान पियर्सन यांच्या मते माणसाला 2050 पर्यंत मृत्यूनंतरही जिवंत राहणं शक्य होणार आहे. पण हे कसं होणार? मेंदूतील माहिती कॉम्प्युटर आणि रोबोटिक शरीरात अपलोड करता येणार. जेनेटिक इंजिनिअरिंगद्वारे वृद्धत्वाला रोखता येणार. मानवाच्या शरीरातील पेशी निरोगी ठेवता येणार. ब्रेन कॉम्प्युटर इंटरफेस तंत्रज्ञानाद्वारे आठवणी आणि विचार साठवता येतील. तांत्रिकदृष्ट्या मानवाला जिवंत राहता येईल. भविष्यवेत्ता आणि शास्त्रज्ञ डॉक्टर इयान पियर्सन यांनी 2050 पर्यंत माणूस कसा अमर होईल यासाठी माणसाला कोणत्या टप्प्यातून जावं लागेल हे देखील सांगितलंय. AI आणि मानवी मेंदूची क्षमता 2029 पर्यंत समान होईल. 2030 ला मानवी मेंदू संगणकीय प्रणालीशी जोडला जाईल. 2050 पर्यंत मानव डिजिटल स्वरूपात त्याची चेतना जतन करू शकेल. मानवी मेंदूचं आणि तंत्रज्ञानाचं हे मिलन मानवाला अमरत्वाकडे घेऊन जाणार आहे. प्रत्यक्ष शरीर नसलं तरी तंत्रज्ञान मानवाचा मेंदू कायम ठेवेल. मात्र हे वरदान ठरेल की शाप हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Saam TV news.